टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुखांना अठ्ठावीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्रतिमा पूजन कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी कृपया उपस्थित राहावे ही विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: पुष्पार्पण वेळ सकाळी दहा वाजता, भोजन वेळ सकाळी दहा तीस ते दुपारी एक, संग्राम केसरी कुस्ती मैदान सायंकाळी चार वाजता. स्थळ संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, Kadegaon Karad road, M I D C Shivajinagar, Kadegaon. आपले नम्र श्री संग्राम देशमुख, श्री पृथ्वीराज देशमुख, Shri Satish Deshmukh, Shri Jaydeep Deshmukh. Green power sugars limited, Gopuj, तालुका खटाव, जिल्हा सातारा. स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांना अठ्ठावीसाव्या पुण्यस्मरण दिनी कडेगाव येथे अभिवादन. टेंभू योजनेचे शिल्पकार आमदार स्वर्गीय संपतराव देशमुख यांना अठ्ठावीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मान्यवरांच्याकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. कडेगाव येथे समाधी स्थळावरती स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख म्हणाले, स्वर्गीय आमदार संपतरावांनी या पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतीला पाणी मिळावे यासाठी सर्व ताकद पणाला लावून टेंभू योजनेला गती दिली. शेतीला पाणी उपलब्ध करून दिल्याने हजारो हेक्टर शेतीला पाणी मिळाले व कृषी औद्योगिक क्रांतीला चालना मिळाली. म्हणूनच आज माळरानाला हिरवा शालू नेसवण्याचे काम स्वर्गीय आमदार संपतराव अण्णांनी केले. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. यावेळी खासदार संजय पाटील, आमदार अरुण लाड, सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सतीश देशमुख, जयदीप देशमुख, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, वैभव नायकवडी तसेच पलूस कडेगाव मतदारसंघातील विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.